तर मित्रांनो, उद्या दुपारी बारा वाजता चार हजार रुपये येणार असल्याचं राज्यातील साठ लाख शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. उद्या दुपारी बारा वाजल्यापासून शेतकऱ्याच्या या पंधरा जिल्ह्यामध्ये बँकेच्या खात्यावरती व हे सातव्या हप्त्याचे दोन हजार व पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार असे दोन्ही मिळून चार हजार रुपये एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना खूप प्रतीक्षा करावी लागली होती, पण अगर नमोच्या हप्त्याचा आणि पी एमच्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला आहे. उद्या दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी बारा वाजेपर्यंत या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जर तुम्ही शेतकरी असाल आणि नमो शेतकरी योजनेचे जसेच पी एम किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे. तुम्ही जर नमो शेतकरी अजूनही आहात आणि पी एम किसान योजनेच्या हप्त्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आलेली आहे. कारण आता नमो शेतकरी आणि पी एमच्या योजनेचा हप्ता याबाबत स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी मोठे विधान केले आहे. त्याचप्रमाणे नमो शेतकरी तसेच पी एम किसान योजनेचा हप्ता कोणत्या पंधरा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे याची सुद्धा महत्त्वाची अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. आता पी एमचे दोन हजार आणि नमोचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये देशातील तब्बल साठ लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये उद्या दुपारी बारा वाजल्यापासून बँकेत विद्युत करण्यात येणार असल्याची मोठी माहिती स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, राज्याचे सर्वात महत्त्वाचा विषय असलेला मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण लाडकी योजना यासाठी सरकारची निधी जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांना थोडी प्रतीक्षा करावी लागेल असल्याचं सरकार म्हणलं आहे. त्यामुळे हप्ता येण्यासाठी जास्त उशीर लागला, परंतु उद्या दुपारी बारा वाजता या पंधरा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात आदेश देण्यात आले आहे. पी एम किसान योजनेबाबत आणि नमो शेतकरी योजनेबद्दल सरकारने काही शेतकऱ्यांना अपात्र ठरवलं आहे. फक्त काही ठराविक शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका की कोणत्या शेतकऱ्यांनी यामधून अपात्र ठेवण्यात आले आहे. कारण की मित्रांनो, शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील फक्त पंधरा जिल्हे या ठिकाणी पात्र ठरवण्यात आले आहेत. यामुळे कोणते शेतकरी पात्र असणार आहेत आणि कोणते शेतकरी अपात्र असणार आहे हे लक्ष ठिकाणी जाणून घ्या. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून केंद्र सरकार व राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी योजना सुरू करण्यात आली आहे. परंतु काही ठराविक शेतकरी यामध्ये या योजनेचा डबल फायदा घेत असताना शासनाला आढळून आले आहे. काही शेतकरी या योजनेचा गैरवापर केल्यामुळे या योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याचा सशोत झाला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका की आता नमोचे अजून कोणत्या ठिकाणी व पी एमचे यांच्या सरकारकडून अजून कोणत्या ठिकाणी लावण्यात आले आहे. तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचं हे गाव असेल तर सरकारने सांगितले कोणती महत्त्वाची कामे तुम्हाला या ठिकाणी करावी लागणार आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण कदाचित तुम्हाला जर उद्या तुम्हाला नमो आला, नमोचा व पी एमचा हप्ता आला नाही तर पटकन जाऊन दहा मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला ही कामे करून घ्यायची आहेत. हे काम केले नाही तर लगेच तुम्हाला तुमच्या बँकेत चार हजार रुपये सोडले जाणार आहेत. त्याचबरोबर सरकारकडून जे काही ग्रामीण भागातील जिल्हे आहेत त्या पुण्यातील शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. सरकारकडून जे काही पडताळणी करण्यात आली होती त्या पडताळणीमध्ये जे जिल्हे योग्य ठरले आहेत त्या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे पाठवले जाणार आहे. यामधील महाराष्ट्रातील पंधरा जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. या पंधरा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या मार्फत बँक खात्यामध्ये पैसे आता मिळणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, पी एमचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जमा करण्यात आलेला होता आणि आता शेतकरी विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. चौ आता बघा, चार महिन्याच्या कालावधी पूर्ण झाल्याच्या नंतर विसाव्या हप्त्याच्या वाटपाला सुरुवात करण्यात येत असते. चार महिन्याच्या नंतर हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असतो, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया झालेला नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांकडून आवाज सुद्धा उठवण्यात येत आहेत. त्याचबरोबर सरकारला प्रश्न देखील पडले आहेत. त्यामुळे आता पत्रकार परिषद पार पडलेल्या या पत्रपरिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रश्न विचारण्यात आले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या योजनेचे पैसे उद्या दुपारी बारा वाजता देणार असल्याचे सांगितले आहे. परंतु फक्त याच पंधरा जिल्ह्यामध्ये उद्या दुपारी पैसे येतील. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, कारण आता खरोखर या पंधरा जिल्ह्यामध्ये नमोचे दोन हजार व पी एमचे दोन हजार असे चार हजार रुपये सोडले जाणार आहेत. कारण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच पार पडलेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा करणार आहे हे सुद्धा सांगितले आहे. त्याचबरोबर कोणकोणते शेतकरी अपात्र आहेत त्याचे सुद्धा यादी सुद्धा सांगितले आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. मित्रांनो, आता ही अमाऊंट डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. डेबिट शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे, कारण आता सरकारने पंधरा जिल्ह्याची यादी देखील या ठिकाणी जाहीर केली आहे. मित्रांनो, आता त्या पंधरा जिल्ह्याची यादी सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना लक्षपूर्वक ऐका की सरकारने सांगितले महत्त्वाचं काम पूर्ण केलेले या जिल्ह्यामध्येच या योजनेचं वाटप हे सुरू होणार आहे.
या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली सर्व महत्त्वाची कामे पूर्ण केलेली आहे. त्यामुळे या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारमार्फत सर्वात पहिल्यांदा नमोचे योजनेचे हप्त्याचे पैसे सोडण्यात आले आहेत. तर चला या ठिकाणी पाहून घेऊयात कोणत्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पी एमचे पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मागच्या माध्यमातून हे पैसे जमा होणार आहे. धाराशिव जिल्ह्यात ज्या ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याला लिंक आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तुम्ही जर शेतकरी असाल आणि रत्नागिरी जिल्ह्यामधील तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पी एम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या देखील आनंदाची बातमी आली आहे. अहमदनगर जिल्ह्याचे समावेश नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेमध्ये करण्यात आले आहे. त्या जिल्ह्याची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. त्या जिल्ह्यामधील अहमदनगर या जिल्ह्याचे देखील समावेश करण्यात आले आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. मित्रांनो, बारामती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. नाशिकमधील शेतकऱ्यांच्या ना आनंदाची बातमी आली आहे, कारण आता नाशिकमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पी एम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहे. नाशिकमधील शेतकऱ्यांना नमो आणि पी एमचा हप्ता मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या देखील या योजनेचा लाभ मिळणार असून नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आनंदाची बातमी आता मिळाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील देखील समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डेबिट मार्फत पैसे जमा केले जाणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकरी देखील या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डेबिट मार्फत पैसे जमा केले जाणार आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील त्यांना मतदान मिळणार आहे. त्यामुळे आता परंतु तुम्हाला थोडा अजून वेळ थांबावे लागेल. जर तुम्हाला हप्ता आला नाही तर तुम्ही ही कामे पूर्ण करून तुमच्या आधार कार्ड खातं लिंक करून घ्यायचं आहे. तसेच तुमची फार्मर I D card काढून घ्या. तसेच तुमचा मोबाईल नंबर, तुमच्या बँक खात्याचे क्रमांक लिंक करून घ्या. आधार कार्डला देखील लिंक करून घ्या. ही महत्त्वाची कामे केल्यानंतर तुम्हाला सुद्धा लवकरच दोन्ही हप्ते मिळून जातील, चार हजार रुपये देखील. मित्रांनो, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.